नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
एमआयडीसी बोईसरमधील शंभर चालक मालक महाराष्ट्र नवनिर्माण वाहतूक सेनेमध्ये दाखल. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांच्या विचारानं प्रेरित होऊन बोईसर एमआयडीसी परिसरातील टेम्पो चालक मालक यांनी नवनिर्माण वाहतूक सेनेचे सदस्यत्व स्वीकारले. शनिवार दिनांक सव्वीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी ठीक बारा तीस वाजता कॅमली नाका येथे फलकाचे अनावरण करण्यात आले. मनसे देणार चालक मालक यांना सन्मान. खराब रस्ते, वसूल केला जाणारा टोल, वाहतूक खात्याच्या जाचक अटी, आरटीओ अनेक निर्बंधामुळे होणारा त्रास, मोठ्या ट्रान्सपोर्टरकडून करण्यात येणारी गलचेपी अशा अनेक विषयांना मनसे वाचा फोडणार. या बोर्ड अनावरणाच्या वेळी श्री आरिफ भाई शेख, श्री समीर मोरे पालघर जिल्हा अध्यक्ष, श्री भावेश चुरी पालघर जिल्हा अध्यक्ष, श्री धीरज गावड विद्यार्थी सेना जिल्हा अध्यक्ष, श्री चेतन पाटील जिल्हा संघटक वाहतूक सेना, श्री सिद्धेश महाले कामगार सेना, श्री उदय माने जिल्हा संघटक सोजगार स्वयंरोजगार, श्री हमेश पाटील तालुका अध्यक्ष वाहतूक सेना व अन्य पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच चालक मालक यावेळी उपस्थित होते. वार्ताहर इंडिया न्यूज ट्वेंटीसाठी प्रणय प्रभाकर पाटील, पालघर जिल्हा ब्युरो चीफची रिपोर्ट.